नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. दुसरा पावसाळा सुरू, मात्र चोंढी पुलावरील जीवघेणा खड्डा जैसे थे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष, नागरिकांचे जीव धोक्यात. सविस्तर वृत्त. गेल्या वर्षी पावसाळा सुरू होताच मोठा पूर आला आणि चोंढी पुलावरून पुराचे पाणी गेले. त्यामध्ये चोंढी पुलावरील डांबरीकरण केलेले खरडून गेले व त्या ठिकाणी लांब लचक खड्डा पडला. झोपेचं सोंग घेतलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग करण्यासाठी MEN मराठी चोवीस तासने बातमी सुद्धा लावली होती, परंतु निगरगट्ट कर्मचारी अधिकाऱ्यांना एक वर्ष जाग आलाच नाही. या पुलावरील खड्ड्यामुळे शेकडो छोटे मोठे अपघात झालेत, त्यात कित्येकांना गंभीर इजाही झाल्यात, तर काही अपघातग्रस्तांचे हातपाय मोडले. बघता बघता दुसरा पावसाळा सुरू झाला, पण नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाला पाझर फुटला नाही. दुसरा पावसाळा सुरू झाला, पाण्यामुळे हा खड्डा न दिसल्याने एखादे मोठे अपघात किंवा दुर्घटना घडल्यास नवल वाटू नये. श्री क्षेत्र पारद या ठिकाणी जाणाऱ्या भाविकांसाठी महानायक वसंतरावजी नाईक समाधीस्थळी जाण्यासाठी हा एकमेव मार्ग, तर यवतमाळ आणि वाशिम या दोन जिल्ह्यांना जोडणारा घाटोडी गौली फुलुमरी हा मुख्य मार्ग होय. अशा महत्त्वपूर्ण मार्गावर लांबलचक खड्डा एक वर्ष भरल्या जात नाही म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष म्हणावे की जाणून बुजून नागरिकांच्या जीवाशी खेळ. या रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना या पुलावरून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. तर घाटोडी गौली फुलुमरी रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्या व्यवस्थित न केल्याने गाळ मिश्रित पाणी रस्त्यावर थांबते, त्यामुळे शेकडो अपघात दरवर्षी या रस्त्यावर होत असतात. त्यामुळेच ताबडतोब या पुलावरील खड्डा दुरुस्त करावा, तसेच घाटोडी गौली फुलुमरी या रस्त्याच्या बाजूला असलेल्या नाल्या व्यवस्थित कराव्या अशी नागरिकांची मागणी आहे.